तीस वर्षांनी गुढीपाडव्याला तीन राजयोग, शनी कृपेने या तीन राशींचे नववर्ष अपार श्रीमंतीचे जाईल. तीस वर्षांनी गुढीपाडव्याला तीन राजयोग, शनी कृपेने या तीन राशींचे नववर्ष यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशीच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी माहिती जाणून घेऊया. मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा. यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला साजरा केला जाणार आहे. यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस शोभन नाम संवत्सर प्रारंभ होत आहे. या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे. गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश योग, राजयोग, अमृत सिद्धी योग व सर्वार्थसिद्धी योग जुळून येत आहे. हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे. यातील शश योग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशीवर शनीची कृपा बरसणार आहे. शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो. यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशीच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया. गुढीपाडव्यापासून या पाच राशींचे गोड दिवस होतील सुरू. नंबर एक, मेष रास. मेष धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत. हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात. तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो. वाहन सुख मिळू शकते. तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता.
नंबर दोन, मकर रास. तीनपैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत. यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते. तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो. जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील. मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते. नंबर तीन, वृषभ रास. शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहेत. तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे. या स्थानी आपल्या राशीच्या धन स्वामींचे वास्तव्य आहे. येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो.